सेलू वालूर रस्त्यावर कनकश्री फॅक्टरी पुढे कॅनलच्या पुलावर एका बेचाळीस वर्षीय दुचाकी चालकास बांधकामाचे साहित्य घेऊन जाणाऱ्या एका छोट्या हत्तीने दिलेली धडकेत झालेल्या अपघातात दुचाकी चालक ठार झाल्याची घटना सहा जून रोजी दुपारी तीनच्या सुमारास घडली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात रात्री दहा वाजता अज्ञात छोटा हत्ती चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. वालूर रस्त्यावर कनकश्री फॅक्टरीच्या पुढे कॅनलच्या पुलावर दुचाकी क्रमांक एम एच बावीस ए एल पंचवीस एकवीसवरून लक्ष्मण प्रल्हाद लहाने वय बेचाळीस वर्ष, राहणार आहेरबोरगाव, तालुका सेलू हा मामाच्या गावाकडे जात असताना कनकश्री फॅक्टरीच्या समोर असलेल्या कॅनलच्या पुलावर बांधकामाचे साहित्य, लोखंडी अँगल व पत्रे घेऊन छोटा हत्ती भरधाव वेगाने येत असताना सहा जून रोजी दुपारी तीन वाजता हा अपघात झाला. अपघातात अपघात होताच घटनास्थळावरून वाहनधारक वाहनासह फरार झाला. या अपघातानंतर लक्ष्मण प्रल्हाद लहाने वय बेचाळीस वर्ष, राहणार आहेरबोरगाव, तालुका सेलू यांचे निधन झाले. सेलू पोलीस ठाण्यात मैताचे चुलत भाऊ अमोल सत्यनारायण लहाने वय एकतीस वर्ष, राहणार आहेरबोरगाव, तालुका सेलू यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात छोटा हत्ती चालकावर गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सतरा अब्लिक दोन हजार चोवीस, कलम चारशे सत्तावीस, तीनशे चार अ, तीनशे सदोतीस, दोनशे एकोणऐंशी भादवी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वशिष्ठ भिसे हे पुढील तपास करत आहेत.